नमस्कार मित्रांनो, मी मयूर कालेकर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील एक मोठा शैक्षणिक निर्णय, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की तिसरी भाषा म्हणून हिंदी आता अनिवार्य राहील नाही. एप्रिल व जून दोन हजार पंचवीसमध्ये जारी केलेले दोन्ही GR जे तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य करत होते ते रद्द केले गेले आहेत. तर पाहूया आपण रद्द केलेल्या GR मध्ये कशा प्रकारे माहिती दिली आहे.
तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने तीस जून दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय GR जारी केला आहे. तर पाहूया जे GR मध्ये काय आहे. राज्यातील शाळांमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने त्रिभाषा धोरण निश्चित करण्याकरता समिती गठीत करण्याबाबत. तर पाहूया महाराष्ट्र शासन संदर्भामध्ये पाहूया शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस सतरा जून दोन हजार पंचवीस. तर प्रस्तावनेमध्ये पाहूया काय आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात सन पंचवीस सव्वीस पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबत संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयात सूचना निर्मित करण्यात आल्या आहेत. तसेच संदर्भ दोन मधील सतरा जून शासन शुद्धीपत्रकात इयत्ता पहिली ते पाचवीसाठी तृतीय भाषा म्हणून हिंदी किंवा इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा विद्यार्थ्याच्या इच्छेनुसार त्यांना शिकवण्यास मान्यता देण्यात आली होती. परंतु इयत्ता पहिल्यापासून विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामध्ये तिसऱ्या भाषेचा समावेश करण्यात आल्यामुळे या संदर्भात राज्यामध्ये विविध स्तरावर होत असलेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रकार परिषदेमध्ये आपले माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी दोन्ही संदर्भातील शासन निर्णय रद्द करण्यात येत असल्याचे जाहीर केले. तर तीस जून रोजी हा GR नमूद झाला आहे की हिंदी भाषा ही अनिवार्य नाही म्हणून. तर त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर पाहूया पुढं काय दिलं आहे. त्यामध्ये त्यास अनुसरून त्रिभाषा सूत्र सूत्र कोणत्या इयत्तेपासून कशा प्रकारे लागू करायचे याचा अभ्यास करून शासनास अहवाल सादर करण्याकरता समितीचे गठन करण्यात आले. यासाठी एक समितीची गठन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, त्या समितीचे नाव बघा, करण्याकरता शिक्षणतज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठन करण्यात येत आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव जे शिक्षणतज्ञ आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठन करण्यात आहे व त्या समितीचा जो निर्णय येईल त्या समितीनुसार हिंदी भाषेचा GR चालू ठेवायचा की कॅन्सल करायचा हे त्याच्यामध्ये दिले जाणार आहे व त्यांच्या समितीसमोर पुढील निर्णय घेतला जाईल असं आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. तर सध्या GR रद्द झाला आहे याचा अर्थ मराठी आणि इंग्रजी ह्या दोन भाषा चालूच राहतील. तिसरी भाषा ऐच्छिक आहे, हिंदी जबरदस्तीने शिकवली जाणार नाही.
पालक व विद्यार्थ्यांना आता पर्याय उपलब्ध आहे. ते मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा शिकू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सरकारचा निर्णय योग्य आहे का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईबर करा.